एक शेतकरी त्याच्या गावालगत असलेल्या शेतात नेहमीप्रमाणे आज गेल्यावर त्याला तिथे मोठा वाघ दिसला. वाघ दिसताच काय करावे सुचेना. शेतकरी घाबरला होता. त्याने लगेच गावाकडे धाव घेतली आणि गावातील काही व्यक्तींना घेऊन तो पुन्हा शेताकडे आला. पाहतो तर काय, पुन्हा वाघोबा तिथंच उभा. आलेल्या नागरिकांनी आरडाओरडा केला, मात्र वाघ काही पुढे जायला तयार नव्हता. शेवटी गावकऱ्यांनी याची माहिती वन अधिकाऱ्यांना दिली, मात्र त्यांनाही याला उशीर लागला. अशा स्थितीमध्ये गावकऱ्यांनी आरडाओरडा केल्यानंतर वाघ काही प्रमाणात थोडा पुढे जाऊन शेतालगत असलेल्या नाल्यात जाऊन थांबला. हाच तो वाघ आहे ज्याने या भागामध्ये मुक्काम ठोकला होता. ही घटना आहे Tipeshwar अभयारण्याला लागून असलेल्या मंगी या शेतशिवारातील. याच भागात या वाघाने बराच काळ मुक्काम ठोकला. हाच तो वाघ आहे जो शेतातून दुसरीकडे जाताना दिसतोय. जंगलातील वन्य प्राणी शेती पिकांचं मोठं नुकसान करतात. आता तर थेट शेतातच वाघ आल्याने शेतकरी तर घाबरलाच आहे, आता मजूरसुद्धा शेतात येण्यास धजावत नाही. अशा स्थितीमध्ये शेतीशिवाय दुसरा उत्पन्नाचा उदरनिर्वाहाचा साधन नाही. अशा स्थितीत काय करावे असा प्रश्न शेतकऱ्यांनी विचारला आहे.
नमस्कार, मी मंगी सावरगाव, तालुका घाटंजी, जिल्हा yavatmal येथून शेतकरी बोलतो.
हेच ते शेतकरी आहे ज्यांनी वाघाला अगदी जवळून पाहिलं, त्यांच्या शेतात वाघ होता. तेच ते शेतकरी ओमकार जिड्डेवार.
ओमकार शिवय्या जिड्डेवार माझं नाव आहे. मी माझा गट नंबर आहे एकशे सात. मी शेतात जात असताना सकाळी दहा वाजता मले Tipeshwar अभयारण्यातला वाघ मला आडवं झालं. रस्त्यावरून मला शेतात जाऊ देत नव्हतं. तर मी घरी आलो परत, गावातल्या लोकांना घेऊन गेलो. गावातल्या लोक आरडाओरडा केले आम्ही, तर ते नाल्यात उतरला वाघ. नंतर आम्ही प्रशासनाला कळवले, आर एफ ओ, दरोगा, रेंजर साहेब जे कोणी असेल ते समोरच्याले आम्ही फोन लावून कळवले. सकाळी दहा वाजता फोन लावले तर त्यांनी आले तीन वाजता. आमच्या गावापासून माझं शेत अंतर आहे आठशे ते हजार फूट अंतरावर माझं शेत आहे. त्या गावात लगत वॉटर वॉटर सप्लायची विहीर आहे, विहिरीजवळ वाघ आहे, तरी ह्या प्रशासनाला काही कदर नाही. गावातच्या एकदम एक वावर झालं का माझं शेत आहे. हे एवढं प्रशासन म्हणजे आमच्याकडं दुर्लक्ष आहे पूर्ण शासनाचं. शासन म्हणजे आम्ही मेलो का राहिलो का शेतकरी, काही आमदार साहेबाला काहीच नाही देणं घेणं, खासदार साहेबाला काहीच नाही, कोणी काहीच बोलणार बोलायला तयार नाही.
हे आम्ही शेती कराव का, जगाव का, मराव का, अशी परिस्थिती येऊन आहे आमची पूर्ण. म्हणजे हे आत्ता ह्या आजची घटना म्हणून नाही, आज माझ्यासोबत घडली घटना, तर असे अनेक लोकांसोबत घडते. ते लोक काही प्रशासनाकडे कळवत नाही, त्यांच्याजवळ मोबाईल राहत नाही. वावरात जाणारे, बैल चारणारे, ढोरं चारणारे, वावरातले काम करणारे मजूर मजूर भेटत नाही आम्हाला. वावरात म्हणलं काय वाघ राहते. अजून आमचा वा शेत, आमचा गाव एक ते दोन किलोमीटर अंतरावर आहे Tipeshwar अभयारण्याच्या, तरी पण वाघ ते अभयारण्यात न राहता आमच्या शेतात येऊन राहते. नेहमी वाघ आणि वन्य प्राणी डुकरं एवढं अतोनात नुकसान करते आमचं पिकाचं. आम्हाला येईनी देते पंधराशे दोन हजार रुपये आमच्या अकाउंटमध्ये टाकते. नुकसान एवढंच झालं म्हणते, आमचं नुकसान होते लाखो रुपयाचं. हे पूर्ण शासन दखल घेतला पाहिजे. मुख्यमंत्री साहेब हे पूर्ण विषय केंद्रात मांडलं पाहिजे. आणि हे समस्या एकदम गंभीर आहे साहेब. आम्हाला शेतीशिवाय पर्याय नाही. आम्हाला शेतातलं अन्न नाही पिकलं तर आम्हाला आत्महत्याशिवाय पर्याय नाही साहेब. हे शेती काही वाघ राहो काही राहो, आम्हाला शेतातलं पिकवाच लागते, तेच अन्न खा लागते. म्हणून मी शासनाला एवढीच विनंती आहे का हे Tipeshwar अभयारण्यातले वन्य प्राणी आमच्या शेतात यावं नाही. आम्ही त्या अभयारण्यात जात नाही, अभयारण्यात कोणीच जात नाही, आमच्या गावातले जात नाही, ढोरं जात नाही, कोणीच जात नाही. तरी वन अभयारण्यातले वन्य प्राणी आमच्या शेतात फिरतात. आम्ही शेती कराव का नाही कराव असा प्रश्न येत आहे. तर त्याच्यासाठी मी शासनाकडे एवढीच विनंती आहे का वन्य प्राण्याचा बंदोबस्त करा, नाहीतर आमचं मरण तुम्ही पहा, तुम्ही सर्वस्वी जबाबदारी राहा, शासन प्रशासन.